काय बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. बुलेटिनमध्ये बातम्या बघणार आहोत थोडक्यात. त्यातली सुरुवातीची बातमी, विधानसभा निवडणुका अगदी जवळ येऊन ठेपल्यात आणि याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आता महाजनादेश यात्रा निघणार आहे. 1 ते 31 ऑगस्ट दरम्यान ही यात्रा काढली जाईल. त्याचबरोबर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील हे देखील यात सहभागी होणार आहेत. आज भाजपच्या प्रदेश कार्यसमितीची विशेष बैठक गोरेगाव इथल्या नेस्को संकुल इथे होती आहे आणि राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष JP Nadda यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील इथे उपस्थित आहेत. JP Nadda यांचं नुकतंच म्हणजे शनिवारी मुंबईत आगमन झालेलं होतं आणि त्यानंतर आज या विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. पुढची बातमी आहे नाशिकच्या दाभाडी त्याचबरोबर नांदगाव चांदवड या भागात पावसाचं दमदार पुनरागमन झालेलं आहे. 2 दिवसांपासून इथे पाऊस सुरू आहे. सगळीकडेच पाणी पाहायला मिळतंय. शेतीतली पिकं वाहून गेली आहेत. काही ठिकाणी नदी नाले ओढे दुथडी भरून वाहत आहेत. मालेगाव शहर परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. दाभाडीत ढगफुटीसारखा पाऊस झालाय. येवल्यात मुसळधार पाऊस होऊन सायगावच्या कोळगंगा नदीला 5 वर्षांनंतर पूर आलाय. दिंडोरीच्या धामण, कादवा, बाणगंगा, उनंदा या नद्यांना देखील पूर आलाय. चांदवडच्या जोपूळ, वडनेर या भागाला मुसळधार पावसानं झोडपून काढलाय. धामणवाडी नाल्याला पूर येऊन रस्ता पाण्याखाली गेलाय. बारामती शहर आणि परिसरात देखील मुसळधार पाऊस झालेला आहे. 2.5 तास या पावसात पाऊस झालेला होता. ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. घराघरात देखील पाणी शिरलंय. धुळे शहरासह जिल्ह्यातही पावसानं दमदार हजेरी लावलेली आणि त्यामुळे बळीराजाला चांगलाच दिलासा मिळालाय. वाशिममध्ये देखील तालुक्यात दमदार पाऊस झाला. रिसोड, मालेगाव आणि परिसरात तुरळक ठिकाणी पाऊस झालेला, तुरळक प्रमाणात पाऊस झालेला आहे. 12 दिवसांपासून पावसानं इथे उघडीप दिली होती आणि त्यामुळे शेतकऱ्यांवर खरीपाच्या दुबार पेरणीचं संकट उभं ठाकलं होतं. काल झालेल्या पावसामुळे पिकांना आता जीवदान मिळालंय. नगरची बातमी आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर नगर शहरासह जिल्ह्यात पावसाचं आगमन झालेलं आहे. जामखेड, अकोले, संगमनेर तालुक्यात मान्सून सरी कोसळत आहेत. सकाळपासून संपूर्ण नगर जिल्ह्यात कृपादृष्टी पावसाची पाहायला मिळते आहे. आधी ढगाळ वातावरण होतं आणि प्रचंड उष्माही जाणवत होता, त्यामुळे नागरिक हैराण झाले होते. औरंगाबादमध्ये देखील मुसळधार पाऊस झाला. पाचोड, गंगापूर आणि सिल्लोड भागातल्या अजिंठा डोंगरावर मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. तासभर काल चांगला पाऊस झाला आणि त्यामुळे नागरिकांना निश्चितच सुखावह असं वातावरण तयार झालंय. मालेगावच्या दाभाडी भागात देखील ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी शेती पाण्याखाली गेली असं चित्र पाहायला मिळते. काही भागात नाले देखील आता दुथडी भरून तिथे वाहत आहेत. नद्या देखील दुथडी भरून व्हायला सुरुवात झाली आहे.
बातमी चंद्रपूर बल्लारपूर तालुक्यातल्या इटोली गावामध्ये एका घरामध्ये बिबट्या शिरल्याची दृश्य आता आपण बघतो आहोत. पाळीव कुत्र्याचा पाठलाग करताना हा बिबट्या घरात शिरला. घरमालक असलेल्या लता देवतळे या महिलेनं घराचं दार बाहेरून लावलं आणि त्यामुळे बिबट्याला आत त्यांनी कोंडलेलं आहे. वनविभागानं पहाटेपर्यंत अभियान राबवलं आणि बिबट्याला आता पकडलंय. त्याची रवानगी जंगलात आता करण्यात आली आहे. अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं पुणे ते बारामती राष्ट्रीय सायकल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याचा बक्षीस वितरण समारंभ खासदार अमोल कोल्हेंच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी त्यांनी अनेक जुन्या आठवणींना उजाळा दिला. मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी, तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक आहे. मुलुंड माटुंगा स्थानकांदरम्यान आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस चुनाभट्टी मार्गावर आणि पश्चिम रेल्वे मार्गावर बोरिवली आणि भाईंदर स्थानकांदरम्यान ब्लॉक आहे आणि त्यामुळे इथे दुरुस्तीची कामं केली जात आहेत. रविवारी तिन्ही मार्गांवरच्या लोकल फेऱ्या त्यामुळे उशिरानं धावणार आहेत. नदीचं दूषित पाणी थेट समुद्रात जाऊ नये यासाठी नद्यांवर जलशुद्धीकरणासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प बसवण्याची परवानगी देण्यात आली आहे. महापालिका आयुक्त प्रवीण परदेशी यांनी रिव्हर मार्चला ही परवानगी दिलेली आहे. भविष्यात नद्यांचं काँक्रिटीकरण होणार नाही असं आश्वासनही त्यांनी दिलं. मुंबईसह आजूबाजूच्या परिसरात पावसानं हजेरी लावली. शीळ महापे रस्त्यावर पाणीच पाणी झालं. नवी मुंबई आणि कल्याणला जोडणाऱ्या या रस्त्यात पावसामुळे हा सगळा रस्ता कसा जलमय झालेला आपण बघतो आहोत. रस्त्यावर विरुद्ध दिशेने पाणी वाहत आहे. मोटरसायकल वाहू लागल्यात. गेल्या अनेक दिवसांपासून इथे पावसानं दडी मारली होती. शनिवार काल थोडा पाऊस झाला शहर आणि उपनगरामध्ये आणि त्यामुळे मुंबईकरांना काल काहीसा दिलासा मिळू शकला. डोंबिवलीत मोकाशीपाडा भागात जमिनीखालून गरम वाफा येत असल्याचा प्रकार समोर आलाय. गावकऱ्यांमध्ये यामुळे कुतूहलाचा हा विषय बनलाय. मंदिराच्या आजूबाजूला 3 ठिकाणी जमिनीतून वाफा निघतात आणि तिथलं पाणी देखील गरम लागतंय. राज्यभर दुष्काळाच्या झळा तीव्र झालेल्या असताना पुण्यात पाईपलाईन फुटली. लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली. कात्रज भागातली ही घटना आहे. पुणे सोलापूरच्या मार्गावर काल भीषण अपघात झाला, जिथे 9 विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला. चारचाकी आणि ट्रकची धडक होऊन हा भीषण अपघात झाला. लोणी काळभोरजवळ झेंडू वाहून नेणाऱ्या ट्रकला अपघात झाला. 2 जण यात गंभीर काल जखमी झाले. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंची जनआशीर्वाद यात्रा काल नाशिकमध्ये पोहोचली. या तिसऱ्या दिवशी आदित्य ठाकरेंनी त्र्यंबकेश्वरमध्ये जाऊन दर्शन घेतलं. खुटवडनगर, देवळाली, सिन्नर इथे विजय संकल्प मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. मालाडमध्ये भिंत पडून झालेल्या दुर्घटनेत जखमी झालेल्या रुग्णांना पालिकेच्या शताब्दी रुग्णालयात योग्य उपचार मिळत नसल्याचं समोर आलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सरचिटणीस शालिनी जितेंद्र ठाकरे यांच्या नेतृत्वात मनसेच्या शिष्टमंडळानं शताब्दी रुग्णालयातले अधिष्ठाता आणि व्यवस्थापनाची भेट घेत त्यांनी याबद्दलचा जाब विचारला.
गोंदियामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी जात असताना एक अपघात झालेला आहे. चारचाकी आणि ST बसमध्ये झालेल्या अपघातात अंगणवाडीच्या 12 सेविका गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. त्यांना जिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. सांगलीमध्ये पैशासाठी एका दारुड्या मुलानं आपल्या वृद्ध बापाचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वाळवा तालुक्यातल्या चिकुर्डे इथली घटना आहे. विकलेल्या म्हशीच्या पैशाच्या वादातून दारूच्या नशेत त्यांनी वडिलांचा लाकडी दांडक्यानं मारहाण करून खून केले. लक्ष्मण पाटील असे आरोपीचं नाव आहे, ज्याला आता अटक करण्यात आली आहे. रिसोड तालुक्यात शेतकऱ्यांनी 2018 मध्ये ऑनलाईन नोंदणी करून आपला शेतमाल विक्री केला होता, पण या शेतकऱ्यांना अजूनही त्याचे पैसे मिळालेले नाहीत. जिल्हा प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही त्याचा उपयोग झालेला नाही. त्यामुळे या पीडित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना 15 ऑगस्ट आधी आमचे पैसे जमा झाले नाहीत तर सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिलाय. बुलढाण्यातल्या उंदरी भागातल्या गणेश बिछायत केंद्राच्या समोरला एका ट्रक रस्त्याच्या बाजूला घेण्याच्या वादातून पोलीस अधिकारी आणि दुकानाचा मालक यांच्यात वाद झाला. या मालकाला त्यात मारहाण करण्यात आल्याची माहिती कळते. याचे फोटो सोशल मीडियावर सध्या पाहायला मिळतात. उत्तर प्रदेशात सोनभद्र येथे झालेल्या घटनेच्या निषेधात जिल्हा काँग्रेस कमिटीनं धरणं आंदोलन केलं. पीडित परिवाराला भेटण्यासाठी गेलेल्या प्रियंका गांधी यांना अटकाव करणाऱ्या योगी सरकारचा यावेळी निषेध करण्यात आला. बातमी चंद्रपूरची आहे. एका वेगळ्या शिस्तबद्ध मोर्चाची यात नोंद झाली. 50% अधिक आरक्षण नको या मागणीसाठी राज्यात सेव्ह मेरिट सेव्ह नेशन या मोर्चाचं आयोजन केलं जात होतं. चंद्रपुरात याच मागणीसाठी या मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. 25,000 नागरिक यात सहभागी झाले होते. गडचिरोलीच्या सिरोंचा भागात समाज कल्याण विभागाच्या निवासी शाळेतल्या वसतिगृहात 6 वर्षांपासून शिक्षक आणि कर्मचारी नसल्याची बाब पुढे आली आहे. 100 विद्यार्थिनींनी शाळा सोडून आता गावाकडे धाव घेतली आहे. गेल्या 6 वर्षांपासून शाळेत महिला अधीक्षकासह महिला शिक्षकही नाहीत आणि त्यामुळे ही शाळा बंद पाडण्याचा इशारा मुलींनी दिलाय. नागपूरच्या गणेश पोलीस स्टेशनच्या अंतर्गत शनिवारी केकलिंगचे मालक ललित कारेमोरे यांची 40,000 रुपयांची बॅग हिसकावून दुचाकीस्वार फरार झाल्याची घटना समोर आलेली आहे. यात त्यांना किरकोळ जखमा झाल्याची माहिती कळते. पोलिसांकडून याबाबतचा अधिक तपास सध्या सुरू आहे. यावर्षी आषाढीच्या निमित्तानं भक्तांचं विठ्ठलाच्या चरणी भरभरून दान या मंदिराला मिळालेलं आहे. दानपेटीत 4 कोटी 40 लाखांची रक्कम जमा झाली आहे. आषाढी वारीच्या काळात पंढरपुरात 15 लाख भाविक आले होते. 3 जुलैपासूनच पंढरपुरात भाविकांची तिथे गर्दी वाढायला सुरुवात झाली होती.
पुढची बातमी, पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीनं पत्नीचा गळा आवळून हत्या केल्याची धक्कादायक घटना वाळूज महानगरमधल्या पवननगर भागात उघड झाली आहे. ममता आनंद लोखंडे असं हत्या झालेल्या पत्नीचं नाव आहे. आनंद लोखंडे असं या आरोपी पतीचं नाव आहे. सध्या त्याला अटक करण्यात आलेली आहे. धुळ्यातली बातमी आहे, पाडळदे शिवारामध्ये वीज पडून एका 10 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी अंत झाला. या शिवारात शेतात खेळत असताना वीज पडली त्याच्यावर आणि त्याचा मृत्यू झाला. 2 मुलं अन्य देखील गंभीर जखमी आहेत अशी माहिती कळते. पंढरपूरमधली बातमी आहे, जिल्हा प्रशासनानं महास्वच्छता अभियान तिथे राबवलं. 15 टन कचरा तिथे गोळा करण्यात आला. आषाढी वारीनंतर पंढरपुरात अतिरिक्त जिल्हाधिकारी रामचंद्र शिंदेंच्या नेतृत्वात हे अभियान राबवण्यात आलं होतं.